नर्मदे हर. माझ्या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Ruchira Channel saroj karve यावर. आपण बऱ्याचदा केशर वापरतो, ते केशर सिरप असतं, खात्रीलायक असतं असं नाही. आपल्याला प्युअर केशर सिरप मिळण्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ तयार करते आहे. तर केशरचं सिरप करणं हे अतिशय सोपी गोष्ट आहे. फक्त आपल्याला छान प्युअर असं केशर मिळायला हवं. तर मी हे केशर आणलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ह्या डबीमध्ये आपल्याला केशराच्या काड्या दिसत आहेत, ते आपल्याला आता तयार करून घ्यायचं आहे. तर काय करायला पाहिजे, आपण गॅसवर एक ताटली ठेवायची आहे, ताटली गरम करायची आहे आणि त्यावर हे केशर आपल्याला पसरवून द्यायचं आहे. आपण गॅस सुरू केलेला आहे, 2 मिनिटच हे तापलं पाहिजे. गॅस बंद करायचा आणि मग त्यावर आपल्याला केशर घालून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की एकदम ताटली गरम झाली, गॅस मी बंद करते. आता आपण हे केशर यामध्ये घालून देणार आहोत. गॅस चालू असताना जर आपण घातलं तर केशरचा रंग बदलतो, तो काळसर होतो. आपण बघू शकतोय हे आता एकदम छान कुरकुरीत असं केशर आपलं बनेल. ताटली खूपच गरम झालेली असेल तर ते काळं होऊ नये म्हणून आपण ते काढून ठेवायचं आहे आधीच. आता हे आपल्याला चुरून घ्यायचं आहे, हाताने सहज ते चुरता येतं. आपण चुरून घ्यायचं आहे केशर. प्युअर केशर असतं तर हाताला जो रंग येतो तो केशरी असा येतो. आपण बघू शकतोय की केशर बारीक जेवढं करता आलं तेवढं बोटाने चुरलेलं आहे. तुम्हाला जर नुसत्याच काड्या ठेवायच्या असतील तर याप्रमाणे तुम्ही पॅक बंद असं ठेवू शकता, म्हणजे ते कुरकुरीत चुरचुरीत असं राहील. पण मी सगळं केशर आहे ते बारीक करून घेणार आहे. केशराची किंमत खरं तर खूप असते, पण आपल्याला प्युअर केशर मिळण्याच्या दृष्टीने सगळीकडे ते मिळतच असं नाही. आपण जेव्हा बाजारामध्ये चांगलं केशर आणायला म्हणून जातो आणि कधी कधी फसतो सुद्धा, कारण वरच्या रंगावरून आपल्याला केशर आतमध्ये कसं आहे ते कधीच कळत नाही. ज्या वेळेला ते आपण तापवतो, ते पाकामध्ये घालतो, म्हणजेच त्याचं सिरप तयार करतो, त्यावेळेला लक्षात येतं की केशराचा कोणताही रंग त्याला आलेला नाहीये आणि काळसर केशरी असा काहीतरी रंग येतो. हे केशर बऱ्याच वेळा जुनं सुद्धा असतं. केशरासाठी खूप पैसे आपण दिलेले असतात तरीही ते चांगलंच असेल असं आपल्याला कधीच सांगता येत नाही. त्यामुळे मला ह्या ब्रँडचं जे केशर आहे ते खूप आवडलं आहे आणि तुम्ही पण याप्रमाणे वापरू शकता. आपण हे बघू शकतोय की जे केशर आपण ज्याचं सिरप बनवलेलं आहे, मी बरेच दिवसापासून चांगल्या केशरच्या शोधामध्ये होते आणि मला हे अतिशय सुंदर असं केशर मिळालेलं आहे.
आपण बघू शकतोय की मुद्दाम पिवळ्या रंगामध्ये मी ते दाखवलं आहे की तुम्हाला केशरी रंग किती छान आलेला आहे ते कळावं म्हणून. ही आहे केशरची डबी. याप्रमाणे तुम्ही सुद्धा आणू शकता. अगदी खात्रीशीर आहे आणि चांगलं पण आहे. याच्यासाठी आता आपल्याला साधारण अर्धा वाटी आपण साखर घेतलेली आहे, तर त्याचा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. साखर बुडेल एवढं आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. खूप घट्ट असा पाक नाही बनवायचा, थोडासा पातळसर असला पाहिजे. पाऊण वाटीला मी साधारणपणे अर्ध्या वाटीपेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला याचा पाक आता करून घ्यायचा आहे. हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. छान 2 तारी पाक तरी झाला पाहिजे. हे आपण सिरप तयार करून ठेवलं की कितीही महिने वर्षभर सुद्धा ते छान टिकतं आणि आपल्याला ते घरचं तयार झालेलं असतं. अनेक गोड पदार्थांमध्ये आपण ते वापरू शकतो. आपला पाक तयार होतोय. हे केशर चुरल्यामुळे तुम्ही बघू शकताय की बोट सुद्धा असं केशरी दिसतं आपलं, म्हणजे ते प्युअर केशर आहे असं समजावं. कृत्रिम रंग घालण्यापेक्षा साखर भात काय, जिलबी काय किंवा लाडू काय आपण तयार करतो त्यावेळेला हा रंग छान दिसतो. दाटपणा आता पाकाला आलेला आहे. आपण केशर घालून द्यायचं आहे. गॅस आपण बंद करूया. आता हे केशर आपण घालून देऊ. आपण बघू शकतोय की मस्त केशरी असा रंग आलेला आहे. आपल्याला दाट कमी झालाय असं वाटत असेल तर पुन्हा त्याला आपण गॅसवर ठेवू शकतो. थोडासा दाटपणा आला पाहिजे एवढंच आपल्याला हे उकळायचं आहे. 1 मिनिटात आपण गॅस बंद करूया. हे थंडगार झाल्यावर आपण फ्रीजमध्ये तयार सिरप ठेवून देऊया. याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता किंवा असंच नुसतं ठेवलं तरी चालेल. आपल्याला पटकन ते वापरताही येतं. आपण बघू शकतो एकदम सुंदर असा रंग आलेला आहे. पदार्थांनाही हा रंग छानच येणार आहे. सगळ्यात सोपी असलेली ही कृती आहे सिरप करून ठेवण्याची. थंड झाल्यावर मस्त हवाबंद अशा बाटलीमध्ये आपण तो ठेवून देणार आहोत. हे सिरप खूप दाट नाही आणि खूप पातळ पण नाही असं असलं पाहिजे. तुम्ही बघू शकताय की अतिशय उत्तम असं केशर सिरप आपलं तयार आहे. हे जर खूप दाट झालं तर आपल्याला काढताना अवघड जातं, घट्ट तयार होतं, म्हणजे त्याचा एक गोळीबंद असा पाक तयार होतो. त्यामुळे ते कळलं पाहिजे आपल्याला किती उकळायचं आहे ते. तुम्हाला हा जर माझा छोटासा व्हिडिओ आवडलेला असेल, तुम्ही केशर करत पण असाल, केशरचं सिरप तुम्ही विकत आणत असाल, तर या पद्धतीने तुम्ही कराल तर तुम्हाला पदार्थ खूपच छान वाटायला लागतील, कारण ते आपण स्वतः आपल्या हाताने तयार केलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्या चॅनेलवर भरपूर निरनिराळे असे व्हिडिओ तयार करत असते मी. वेळोवेळी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की शास्त्रीय संगीताचा आनंद घ्यायचा असेल तरी हे व्हिडिओ तुम्हाला आनंद देतील. पाककृती काही पारंपरिक आहेत तर त्या जरी तुम्ही शिकलात तरी तुम्हाला खूप आनंद मिळेल. त्यापासून आपण घरी पदार्थ करण्याकरता उद्युक्त होऊ, त्यामुळे तुम्ही जरूर जरूर करून बघा. या केशराच्या डबीची किंमत आहे 375, पण त्याची जर चव बघाल तर इतक्या पदार्थांमध्ये तुम्ही वापराल आणि ती किंमत सुद्धा तुमची वसूल होईल. आता हा पाक गार झाल्यानंतर आपण छान ठेवणार आहोत, फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने तो टिकवता येईल आपल्याला. तुम्हाला असं वाटत असेल ना की पाक दाटसर जरा व्हायला हवाय, तर तो आपण पुन्हा ठेवला तरी सुद्धा चालतो. तो जर कच्चा झाला तर तो मात्र टिकेल याची काही खात्री नाही देता येत, म्हणून थोडा दाटसर करायचा. हा रंग तर आपण बघतोच आहोत, एकदम सुंदर असा आलेला आहे. नैसर्गिक रंग वापरण्यामध्ये काय मजा आहे, नाहीतर ते कृत्रिम रंग आपण ते खाऊ सुद्धा शकत नाहीत. त्यामुळे महाग असला तरी चालेल, पण आपण घरी केलेलंच कोणत्याही पदार्थामध्ये रंग असेल तर तो वापरू. या दृष्टीने तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. हा जो तयार झालेला आहे तो एकदम परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे, म्हणजेच हे आपलं केशर सिरप तयार झालेला आहे. हा व्हिडिओ जरी छोटासा वाटत असेल तरी घरी करणारा करता हा खूपच सुंदर असा वाटेल की आपण सहज घरी तयार करू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही टेस्ट करून बघू शकता, मधासारखा झाला पाहिजे आणि केशराची चव पण त्याला आली पाहिजे. असं आपल्याला छान दाटसर असा आता आपण बघू शकतोय केशर सिरप तयार आहे.
आपण बघतोय की जसजसा पाक निवतोय त्याप्रमाणे तो दाट होत चाललेला आहे. एवढा तरी दाट आपल्याला हे सिरप हवं आहे की त्याची साखर तर तयार नाही होता कामा. आपण हे आता बाटलीमध्ये ओतून ठेवूया केशर सिरप. गार झाल्यावर आपण हे सिरप आता बाटलीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.